देख रहे हैं अब तक news channel.
Unique Academy Computer and Coaching Classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर 11वीं और 12वीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है। पांचवीं, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं। उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं। लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम। यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं। हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव।
छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय! वीर महाएकलव्य महाराजांचा जय! लोकशाही धडक मोर्चाचा।
आम्हाला या वस्तीत राहून आमच्या वस्तीवाल्यांचे कमीत कमी 40 वर्षापासून पाण्याचे हाल होते. घरकुल योजना मिळता पण त्या पण मिळत नाही. गायरान म्हणून म्हणून 40 वर्षापासून गोरगरीब जनता फिरत होती. मंत्री मागे फिरले, सगळ्यांमागे फिरले, पण शेवटी आम्हाला असा एक माणूस भेटला की त्या माणसाचं कौतुक करावं तेवढं कमी वाटतं. मी स्वतः असं आहे की मला कुठलाही अशा निस्वार्थ मला वागणं पडतं. समोरच्या माणसाने असं काम केलंय की पूर्ण मंडळी असं कुठल्याच ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये कधीच जात नाही. कुठलाही कार्यकर्ता स्वतः जातो आणि अधिकाऱ्यांशी स्वतः तोडी पाणी करू शकतो. म्हणजे दादा त्यांचा स्वभाव असा आहे की पूर्ण मंडळी, आमच्या महिला मंडळसुद्धा तहसील साहेबांच्या कार्यालयात उभे केले आणि समोरासमोर बोलणं केलं. असं कुठलंही कार्यालय सोडलं नाही. त्यामुळे आम्हाला पूर्ण फायदा झाला. जाती दाखल्याचा कॅम्प लागला आमच्या इथे, पर रेशन कार्डचं पण झालं आहे आणि सिंगल फेज DP मंजूर झाली.
आता फक्त आमचे जागा नावे झाली पाहिजे, हीच कृपा आहे. आणि दादा, त्यांना माझं पण एक निवेदन आहे, सांगणं आहे की तुम्ही ह्या परिसरात जे करताय, तुमच्याकडे कुठलं पद नसल्यास एवढं करताय, की आमची सगळी मंडळींची ही इच्छा आहे की तुम्ही कुठल्या तरी पदासाठी काहीतरी करा. जेव्हा तुमच्या हातात सत्ता येईल, तुम्ही महाराष्ट्राचा नाही तर देशाचा विकास करणारे माणसं आहे आणि तुमच्यासारख्या माणसांचे या देशाला, आम्हाला, गोरगरीब जनतेला, पूर्ण भारताला गरज आहे. तुमच्यासारखा माणूस आम्हाला पाहिजे. त्यासाठी तुम्ही काहीतरी पुढे प्रत्येक अशी कामं करा. एवढं बोलून माझा दोन शब्द समज. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मालेगाव तालुक्यातील टिंगरी या गावामध्ये लोकशाही धडक मोर्चाच्या शाखेचे उद्घाटन धुळ्याचे सामाजिक कार्यकर्ते आमचे लहान बंधू मनोज भाऊ गवळी आणि विष्णुभाऊ सोनवणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आज या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत, परंतु कुठल्याही पक्षाची शाखा ओपन करण्यासाठी कोणी पुढे यायला तयार नाही. परंतु एक माझी छोटीशी संघटना आहे लोकशाही धडक मोर्चा नावाची आणि तिच्या आज गावागावात शाखेचं उद्घाटन होत आहे. याचं कारण म्हणजे की राजकीय पक्षांवर आणि राजकीय नेत्यांवर लोकांचा विश्वास राहिला नाही. राजकीय नेते गोड बोलतात, खोटी सहानुभूती देतात आणि आपलं स्वार्थ झाल्यानंतर जनतेला वाऱ्यावर सोडून देतात. आणि समजा इलेक्शन जवळ आलं तर त्यावेळी लोकांच्या खोटी सहानुभूती घेऊन किंवा एखाद्या गरिबाच्या झोपडीमध्ये जायचं, जेवण करायचं आणि फोटो काढायचं, सांगितलं की असा असा मंत्री आणि असा असा आमदार झोपडीमध्ये गेला आणि त्याने आदिवासीच्या याच्यामध्ये जेवण केलं. परंतु माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, कोणाच्या लग्नामध्ये नाही नाचलं तरी चालेल, कोणाच्या वाढदिवसाला नाही गेले तरी चालेल, पण जे कष्टकरी, शेतकरी, गोरगरीब, आदिवासी, वंचित, भूमिहीन, बेरोजगार या लोकांसाठी सतत तुम्ही वेळ दिला पाहिजे. आज आमचा लोकशाही धडक मोर्चाचा जो संघर्ष आहे किंवा आमचं जे काम आहे, आमचं जे काम म्हणजे आदिवासी, कष्टकरी, शेतकरी, बहुजन, कामगार, बेरोजगार, भूमिहीन, भूमिपुत्रांसाठी आणि त्यांच्या रोजगारांसाठी आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी ही लोकशाही धडक मोर्चाची आज मालेगाव तालुक्यात सुरुवात झालेली आहे. प्रश्न कुठलाही असो आणि सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, आमच्या शाखेचे जे शाखाध्यक्ष बापू माळी यांना माझी नम्र विनंती आहे, कुठल्याही दबावाला बळी पडायचं नाही. शेखर पगार गरीब जरी असला परंतु तो न्याय हक्कासाठी लढणारा व्यक्ती असेल तर त्याच्या पाठीमागे ठाम उभं राहील. एवढंच नाही, या मालेगाव तालुक्यातील लोकशाही धडक मोर्चाचे समर्थक आणि माझे मित्र कुठल्याही एका माणसाला त्रास झाला तर सगळे त्या माणसामागे धावून जातील आणि त्याला सहकार्य करतील. म्हणजे असं काही विषय नाही की दबावाचं काही कोणी घाबरायचं काही काम नाही. आणि आज लोकशाही धडक मोर्चासारख्या संघटनेचे या मालेगाव तालुक्यामध्ये शाखा ओपनिंग होणं म्हणजे ही कुठंतरी नवीन क्रांती आणि परिवर्तन आहे. म्हणजे लोकांना आता खरं पटायला लागलं की राजकीय नेते खोटं बोलतात, गोड गोड बोलतात आणि लोकांना फसवतात. आणि आज सकाळी तो काँग्रेसमध्ये तर दुपारी राष्ट्रवादी, संध्याकाळी मनसेमध्ये, तर रात्री बीजेपीमध्ये असतो. म्हणून आता लोकांना कळायला लागलं की या मालेगाव तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस एवढे पक्ष असून देखील कुठल्याही शाखेचं उद्घाटन का होत नाही की लोकांना आता पक्ष आणि राजकीय नेत्यांवर विश्वास राहिला नाही, म्हणून माझ्यासारख्या गरीब माणसाला लोक स्वीकारणं पसंत करतात किंवा माझ्यासारख्या लोकांवर लोक विश्वास ठेवतात. ही आपल्यासाठी सगळ्यात मोठी संपत्ती आहे. कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असो, आम्ही कधी द्वेष केला नाही. मला काल एका राष्ट्रीय नेत्याचा फोन आला दिल्लीहून की त्यांनी सांगितले की दादा, तुमचा पक्ष आहे का संघटना आहे? त्यांना म्हटलं माझी सामाजिक संघटना आहे. म्हणजे कुठल्या जातीसाठी? म्हटलं फक्त एकच जातीसाठी लढतो आम्ही. म्हणजे कुठली? जे कष्टकरी आहेत, जे शेतकरी आहेत, जे गोरगरीब आहेत, जे दुःखी आहेत, जे कष्टी आहेत, जे बेरोजगार आहेत, जे भूमिहीन आहेत, ज्यांना घरकुलं नाही, ज्या लोकांसाठी लढतो आणि तीच आमची जात आहे आणि तोच आमचा धर्म आहे आणि तोच आमचा पक्ष आणि तोच आमचा. म्हणजे आज विचार करा की एखाद्या महिलेवर अन्याय झाला तरी आपण त्या पहिले शोधतो की ती महिला कोणत्या समाजाची आहे, तो कुठल्या जातीचा आहे. एखाद्याची जात शोधण्यापेक्षा दुःखी कष्टी लोकांसाठी काम करा. आणि राजकीय नेत्यांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे की मतदान जवळ आलं म्हणून तुम्ही फार दिल्लीपर्यंत जातात आणि आपल्या लोकांना धुंडाळून आणतात. आज या आदिवासी वस्तीवर 40 वर्षापासून लाईट नव्हता, पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता. जातीच्या दाखल्यासाठी 10-10, 15-15 हजार रुपये मोजावे लागतात, रेशन कार्डसाठी 7-7, 8-8 हजार रुपये मोजावे लागतात. परंतु लोकशाही धडक मोर्चाच्या प्रयत्नांना आणि पाठपुराव्याला आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने आज टिंगरी गावासारख्या छोट्याशा वस्तीवर जिथं कधी ग्रामपंचायतचा कधी शिपाई आला नसेल तिथं आज जिल्हा लेवलचे आणि तालुका लेवलचे सगळे शासकीय अधिकारी या वस्तीवर आले आणि सांगितले की तुमची काय सेवा करावी लागेल आणि तुमचे काय प्रश्न आहे. ही ताकद लोकशाही धडक मोर्चाची आहे. म्हणून आपल्याला कोणी कमी समजू नये, आपल्यामध्ये कमीपणा असं कोणी जाणून घेऊ नये. आजपर्यंत आपल्या वस्तीवर कुठला अधिकारी आला नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मालेगावचे सगळे राजकीय पुढारी आणि सगळे अधिकारी या वस्तीवर आले. ही लोकशाही धडक मोर्चाची खरी कामाची पावती आहे. म्हणून पत्रकार बंधू असतील, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, ज्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं, मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. परंतु माझी प्रत्येकाला विनंती आहे, आपल्याला भेटताना किंवा आपल्याकडे काही काम असेल तर त्यांना कुठलीही तुम्हाला फोन करायची गरज नाही किंवा कुठे PA ला फोन करायची गरज नाही, मध्यस्थी माणूस टाकायची गरज नाही. शेखर पगारला तुम्ही कधीही फोन करा, तुम्हासाठी हजर शे.